ही दोघं मिळून माझ्यावर अत्याचार करायला लागले. काय सांगते सांगते कॉफी
बुके टिंगुळ.
बुक्की टिंगू SQRQZQ.
तर काढते नाही, चित्र काढते.
मोठ्याने बोल, मोठ्याने आवाज आला पाहिजे त्याच्यात.
अरे त्यात कळलं बी पाहिजे, इमोशन्स बी आलं पाहिजे.
लवकर सगळी चालल्यातच उठ, सगळी उठल्यात आधीच.
हा.
यो पहिल्या दुसऱ्या व्हिडिओसाठी थंबनेल बनवायला लागलाय, तोपर्यंत मी कॉफी बनवतो. म्हणजे बनवली आहे कॉफी, गरम होते. तर सांडली सांडली कॉफी. व्हिडिओच्या नादात कॉफी सांडलेली आहे. त्यांना कॉफी
मोबाईल ठेवला नाही आता.
मोबाईल महत्वाचा आहे, ब्लॉग बनला पाहिजे. तर असू दे, जरा कॉफी सांडलीच तरी पण विनोदच्या वाटणीची कमी झाली कॉफी जरा आता. तर <laughs> असू दे, तो इथं असताना बघितलं नाही त्याने कॉफी. विनोद इथं डोकं धुवायला पाणी भरायला लागलाय, कारण तुम्हाला माहिती आहे पुण्यातलं पाणी कसं असते. डोकं राहतंय पण काही केस राहत नाही डोक्यावर, तर त्यामुळं पाणी भरायला लागलंय डोकं धुवायला. प्यायचं पाणी आलं कॉर्पोरेशनचं. आणि मी तोपर्यंत कॉफी बनवत होतो, मोबाईल आणायला गेलो तोपर्यंत कॉफी सांडली. ठीक आहे, तर आणि काय सांगायचं होतं काय, बरं बाकी काय नाही. ब्लॉग बघत राहा आणि सबस्क्राईब करत राहा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. ठीक आहे, कॉफी रेडी झाली आता. कॉफी रेडी झाली, आम्ही कशातनं पितोय कॉफी. कप आमचे एकदम युनिक कप आहे,
हाँ हाँ, 20 किलोमीटर ही है वही बोला.
बघू शकताय.
मेरा कॉफी कप देना.
हाँ हाँ, एक घंटा तो लग जाएगा बारिश टाइम है
I have my coffee cup, special coffee cup.
Vinod has coffee cup.
8 बजे
Do you want in this?
No, I like this.
अरे उसको कॉल किया था.
This is expensive cups.
हाँ, अरे कर लो, मैंने बताया था उसको, उठा लेगा अभी. हाँ, या तो मैं उसको बोलता हूँ करने के लिए.
ठीक आहे, कॉफी रेडी झाली. कॉफी आता आम्ही म्हणजे भरून घेतली, याच्यात थोडं पाणी ओतून ठेवतो आता. आणि कॉफी सांडल्यानंतर आता हाल काय झालं बघा किचनचं. किचन सगळा खराब झाला आता, धुवायला लागेल हा. भांडी बिंडी खराब झाली. एक ब्लॉक आदमी को क्या क्या करना पड़ता है देख लो गाइस. ये बंदा इधर इसका थंबनेल एडिट करके नहीं हो रहा है, ये कल से एडिट करने में बैठा हुआ है, क्या क्या डाल रहा है कुछ समझ में नहीं आ रहा है.
ते 10 चेंजेस सांगते मला, काय सांगायचं. एक बनवलेलं मी आधीच 50 बनवले मी.
ए चला कॉफी प्यायला, कॉफी ओतून झाले तिथे.
चला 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 चला, कॉफी पिऊ नका, माहिती का रविवारची.
रे
दाता बिता मारू बुक्की टिंगू आणि.
बुक्की टिंगू SQRQZQ.
चला, आज रविवार आहे, जर रूम वगैरे साफ करून घेऊ. आज किचन आणि बाहेरचे रूम वगैरे साफ केले, आता किचन साफ करतो.
बघितलं आम्ही कॉफी
मग अशी तुम्ही बघितलं असेल, या आमच्या माणसानं कॉफी सांडून ठेवले, तर सगळे साफ करायला लागणार आता. हे यानं करायला घेतले आणि मी पण जरा हातभार लावतो आता. तर मोबाईलमध्ये टाइमलॅप्स लावून ठेवतो. मोबाईल टाइमलॅप्स लावला आणि सगळं आवरायला घेतलं. आवरायला म्हणजे सगळं सामान पहिलं खाली घेतलं किचनवरचं. एवढं सामान आहे की घेता घेता जरा टाईम झाला. तेवढ्यामध्ये जरा टाईमपास करून आलो बाहेर जाऊन. तेवढं सगळं खाली घेतलं, गॅस वगैरे खाली ठेवला आणि साफ करायला घेतलं. साफ करायला घेतलं म्हणजे त्यानं करायला घेतलं आणि मी नुसतंच बघत उभारलो होतो. त्याला सगळं साफ करायला लावलं. त्याच्यानंतर जरा त्याला सांगितलं कसं कसं करायचं काय, मागणं इन्स्ट्रक्शन्स दिल्या आणि सांगत होतो इथं घाण राहिल्या, हे कर ते कर. मग ते त्यानं पाणी वगैरे मारून घेतलं. पाणी मारून मस्त साफ करून घेतोय. तेवढं त्याला सांगत होतं व्यवस्थित घे, हे कर ते कर, आपलं मागणं चालूच असते. मग जरा त्यानं शिव्या घातल्या, मग घेतलं जरा मी पण हातभार लावायला आणि घेतलं कात्यानं मस्त घासून घासून एकदम चक्क एकदम. तेवढं विनोद सर आलेच बघायला मागणं.
आम्ही आता जरा आंघोळ बिंघोळ करून मस्तपैकी आवरलेला आहे. हे बघा आमचे दोन रूममेट त्यांच्या फुल तयारीत आहेत. काय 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 करायला बघा. आजचा एकच दिवस आम्हाला मिळतोय झापूक झपूक, त्यामुळे आम्ही तेवढ्या दिवसात काय कामं होईल तेवढे आवरून घेतोय. हे बघा आमचं पाणी अजून उकळाले, अर्धा तास झाले, गॅस पण संपलाय ऑलमोस्ट. बघा चला जरा आवरतो आता.
कॉमेंट्री करा की मग.
हे बघा आमचा मेंबर काय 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 धुतोय. नळ बिळ सगळं स्वच्छ करायला लागते, कारण का आमचं प्यायचं पाणी ह्या नळात नाही येते. बघा ह्याच
<laughs> असा फिरवलं की पाणी येतंय, असं केलं की बंद होते.
हेच तो आमचा 70% आमच्या शरीरात पाणी असते, त्याचं काहीतरी आहे
सोर्स माझा काहीतरी राहिलेला रे.
जरा जरा.
बॅकग्राऊंड म्युझिक राहिलं तुझं.
ये देखो हमारा एक्सपेंसिव कप,
इसमें कभी भी कॉफी नहीं पिया है.
कभी नहीं पिया मैंने.
वो आमचा मॉप
मॉप
मॉप देखो मॉप,
मॉप पिवळा पड़ गया है.
कलर बदलने वाला मॉप है हमारे पास.
हमारे पास इंसान भी है जो कलर बदलते हैं और मॉप भी है जो कलर बदलते हैं.
कलर बदलना जरूरी है. ये ऊपर वाले कप भी धो रहा है,
काय झालं?
ऊपर वाले कप.
हा हा, अरे राम, आमच्याकडे लय भांडी आहेत हा, फक्त ते आम्ही वापरत नाही. इकडे बी आहेत, इकडची बी दाखव की.
Yeah, here also we are some भांडी.
दोन्ही साईड आहेत आपल्याकडे. भांडी एक सारखा सेट आणलेला आहे.
पुरी बघायला जाताना येऊन जाणार लग्न.
आता गॅस भरायला जाणार आहे, तर गॅस भरायला विनोदचा आउटफिट बघा. आपण 4 किलोचा गॅस भरणार आहे, तुम्ही 15 किलोचा गॅस भरायचा आउटफिट केलं.
असं ते ऑप्शन नाही.
जाऊया 5 मिनिटं गॅस गार उद्या या इकडं आत.
अरे अरे अरे,
अजून गॅस गार व्हायचा, आत्ताच आपण ठेवलं बंद करून. तरी बी ह्याचं काय आवरण अजून, एवढी साफसफाई की असं महिनाभर पुन्हा करायला लागली नाही पाहिजे. तुझं बॅकग्राऊंड म्युझिक दे की. चला गॅस भरून येतो आता. ए आलो रे गॅस भरून, चला. तर आता आम्ही आलो गॅस भरायला. तर एका मित्रानं आम्हाला नंबर दिलाय गॅसवाल्याचा, त्या गॅसवाल्याकडे जाऊन गॅस भरून घेतो. इथे जवळ आहे, एक 500 मीटरवरती आहे. तर बघू तिथं आहे का, फोन करून चेक करावं लागेल आम्हाला पण, कारण फर्स्ट टाइम निघालोय आम्ही तिथे.
आपला व्हिडिओ बाहेर हो तिथं गॅस.
हा तिथंच दिसते गॅस तर नसेल ती. हां हां तीच दिसते मला वाटतं ती. बघू एकदा विचारून तरी. तर त्यांना फोन केला होता, ते म्हणलं 10 मिनिटात येतो. एकदा जाऊन बघतो इथंच आहे. इथला पोचलोय पण गॅसचं दुकानच बंद आहे. काय रिॲक्शन?
काय पर्याय नाही रे, एक 10 मिनिटं वाट बघूया, नाहीतर मग कलचे टाकायचे.
गॅस भरून घेतला आता.
काय काय चढायले लय झालं.
मला वाटले आता ही खरोखर करायला लागलेत, पण ॲक्टिंग आहे. खरंच मला वाटलं ॲक्टिंग जबरदस्त करते आमचा माणूस. तर आता भेटू रूमवर.
चला चला, मी आता रूमवर चाललोय.
रूमवर जाऊन जेवण बनवायचं आता, 12 वाजलेत.
त्यापैकी नवीन गॅसचं बघूया कसं जेवण बनते अजून.
हां चला ठीक आहे. रूमवर जाता जाता पावसानं सुरुवात केली, छत्री काय आणली नव्हती, मग आता झाडाखाली जरा आसरा घेतलाय.
त्यामुळे आता जरा वाट बघतो एक 5 मिनिट पाऊस जायची.
या 5 मिनिटात पाऊस गेला तर ठीक, नाहीतर भिजत जावं लागेल आता. ऑप्शन नाही. येता येताच चालू झालं जोरात. पाऊस गेला आता, आता रूमवर 5 मिनिटात आला, सगळं गार करून गेला.
तर जरा रूमवर जातो आता. पाणी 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 करून गेला पाऊस आता. चला भेटू रूमवर जाऊन.
झाडानं वाचवलं आम्हाला तरी. चला
फ्लावर घेऊन या 300 350 ग्रॅम, टमॅटो पण आणा अर्धा किलो पावशेर. आणि काय
फिक्स सांग, फिक्स सांग, अर्धा किलो का पावशेर?
तुम्हाला काय आहे नाही डोकं?
डोकं नाही आम्हाला, म्हणून तर आम्ही चाललोय.
मग आणणार
बघा, हे नुसतं दुसरेच माप काढते, तेवढं जमते याला.
तर काय
कोणाला?
नाव ठेवाय तुला, तुलाच की.
ही दोघं मिळून माझ्यावर अत्याचार करायला लागलेत.
काय
इमोशनल अत्याचार.
काय नाही, रोज माप काढते, माझी तर काढते नाही, हिची तर काढते.
मोठ्याने बोल, मोठ्याने आवाज आला पाहिजे त्याच्यात.
अरे त्यात कळलं बी पाहिजे, इमोशन्स बी आलं पाहिजे.
आहे.
नाहीतर मोठे नको सगळीकडे आरडायचे.
चला चला, लवकर जाऊया, वेळ नाही आपल्याकडे.
चला अंधार झालाय, भीती वाटते पुन्हा.
चला, विनोदचा आयकॉनिक शब्द आहे हो, याची स्टोरी नंतर सांगतो.
चला हा, आणि याचा एका एक शब्द आहे, ठू ठू ठू. ब्लॉग मध्ये पण नुसतं ठेव ठेवतो ठेव ठेवतो, माझा आहे आणि माझा आहे. चला
जेवून मस्तपैकी आता आवरलेलं आहे सगळं. सगळं आपण आता किचन बिचन आवरून तयार रेडी केलेलं आहे. आता मस्त फ्लावर आणि जी भाजी केलेली खाऊन आता झोपायची तयारी चालू आहे. हे बघा, संडे मस्तपैकी एकदम झणझणीत झालेला होता.
संडे एक नंबर गेला. संडे एक नंबर गेला, पण सकाळ सकाळी जरा वाट लागली. बाकीचा ओव्हरऑल संडे एक नंबर होता. बाकी गुड नाईट भावानो, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा. चला, बाय.